काल्याचे_अभंग ये देशे चरित्रकेले नारायणे रांगता गोधने राखिता हे. हे सोंग सारिले या रूपे अनंते पुढेही बहुते करणे आहे. तुका म्हणे धर्म संस्थापणे केला नारायणे अवतार. या देशे चरित्रकेले नारायणे रांगता गोधने राखिता हे. हे सोंग रचियले या रूपे अनंते पुढेही बहुते करणे आहे. तुका म्हणे धर्म संस्थापणे केले नारायणे अवतार. पाहती गवळणी तव श्री पालथी दुधानी म्हणती नंदाचिया पोरे आजी चोरी केली खरे त्याविन हे नामी नव्हे दुसरिया ऐसी. सवे तुका मेला त्याने अवगुण आणिला. पाहती गवळणी तव ती पालथी दुधानी म्हणती नंदाचिये पोरे आजी चोरी केली खरे त्याविन हे नासी नव्हे दुसरिया ऐसी. सवे तुका मेला त्याने अवगुणा आणिला. याल तरी यारे लागे अवदे माझ्या मागे मागे अजी देता पोट भरी पुरी म्हणाल तोवरी. हळूहळू चला कोणी कोणाशी न बोला. तुका म्हणे सोडा घाटे देणे नका भरू पोटे. याल तरी यारे लागे अवदे माझे मागे मागे अजी देतो पोट भरी पुरे म्हणाल तोवरी. हळूहळू चला कोणी कोणाशी न बोला. तुका म्हणे सांडा घाटे येणे नको भरू पोटे. शिके लाविले दुरी होतो तिघाची वरी. तुम्ही वाहे रे दोही कडे मुख पसरुनी गडे. वाहती त्या धारा द्या दे रे दोहीच्या कोपरा. तुका म्हणे हाती टोका अधिक उणे नेदी नका एका. वरी तुम्ही व्हा रे दोहीकडे मुख पसरुनी गडे. वाहती त्या धारा द्या रे दोहीच्या कोपरा. तुका म्हणे हाती टोका अधिक उणे नेदी एका.
चला वाळू गाई बैसू जेवी एके ठाई. चला वाळू गाई बैसू जेवू एका ठाई. बहु केली वणवण पायपिटी झाली क्षीण. खांदी भार पोटी मुक्त काय खेळायचे सुख. तुका म्हणे धावे मग अवघे बरवे. चला वळू गाई बसू जेवू एका ठाई. बहु केली वणवण पायपिटी झाली क्षीण. खांदी भार पोटी भूक काय खेळायचे सुख. तुका म्हणे धावे मग अवघे बरवे. अवधा सोडियल्या मोटा आजीचा दही काला गोमटा. घ्या रे घ्या रे दही भात आम्हा देतो पंढरीनाथ. मुदा घेऊनिया करी पेंद्या वाटी तोशी दोरी. भानुदास गीता गात प्रसाद देतो पंढरीनाथ. अवध्या सोडविल्या मोटा आजीच्या दही काला गोमटा. घ्या रे घ्या रे दही भात आम्हा देतो पंढरीनाथ. मुदा घेऊनी करी पेंद्या वाटी तोशी दोरी. भानुदास गीता गात प्रसाद देतो पंढरीनाथ. उपजोनिया पुढती नेऊ काला खाऊ दही भात. वैकुंठी तो ऐसे नाही कवळ काही काल्याचे. एकमेका देऊ मुखी सुखी घालू हुंबरी. तुका म्हणे वाळवंटी बरवे नीट उत्तम. उपजिनिया पुढती येऊ काला खाऊ दही भात. वैकुंठी तो ऐसे नाही कवळ काही काल्याचे. एकमेका देऊ मुखी सुखीच घालू हुंबरी. तुका म्हणे वाळवंटी बरवे नीट उत्तम.